मित्र हो, नमस्कार. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मनस्पर्शी साहित्य समूहाच्या वतीने रक्षाबंधनच्या निमित्ताने जी कथा स्पर्धा घेतली होती ती अतिशय वेगळी अशी खूप सुंदर अशी स्पर्धा होती. भाऊ बहिणींच्या हळव्या नात्यावरती कथा स्पर्धा आयोजित करणं म्हणजे एक मोठं आव्हान होतं आणि ते या समूहाने पेललं. त्याबद्दल त्या समूहाच्या अध्यक्ष मानसी पंडित, कोषाध्यक्ष निखिल, राजेशजी आणि सर्वच मंडळींचं मी कौतुक करतो. ते नेहमीच असे वेगवेगळे प्रयोग करत असतात आणि लेखकांना एक वेगळी संधी देत असतात. या स्पर्धेमध्ये खरं तर 70 कथाकारांनी भाग घेतला होता आणि सांगायला मला विशेष आनंद वाटतो की 70च्या 70 म्हणजे अगदी दोनच कथा मला अशा आढळल्या की ज्या खूप कमी लिहिल्या होत्या, अन्यथा जवळपास 68 कथा होत्या त्या खूप सुंदर पद्धतीने लिहिलेल्या होत्या. आत्तापर्यंत अनेक स्पर्धांचं मी परीक्षण केलेलं आहे, परंतु त्या अर्थाने मला आज आपला जो लेखक वर्ग आहे या स्पर्धेसाठीचा खूपच मॅच्युअर वाटला. कारण भाऊ बहिणींच्या नात्यावरती एक संकल्पना देऊन इतक्या मर्यादित विषयावरती लिहिणं आणि तेही भरभरून लिहिणं म्हणजे खरंच या तुमच्या सर्व 70 स्पर्धकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण सगळेच खरं तर बक्षिसाला पात्र आहात. आता थोडंसं स्पर्धेकडे वळतो की विषय वेगळा होता, सर्वांनीच लिहिण्याचा खूप प्रयत्न केला. भाऊ बहिणींच्यावरती कोणाला लिहावंसं वाटत नाही, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव असतात आणि काही लोकांनी खरंच अनुभव म्हणूनच लिहिलं. कथा विषय बाजूला ठेवून माझ्या बहिणीबद्दल मला काय वाटतंय, भावाबद्दल काय वाटतंय, रक्षाबंधनचा तो अतूट धागा आणि त्या निमित्ताने आलेले अनुभव, अशाही काही कथा होत्या. काही लोकांना फक्त म्हणजे अनुभव कथन करता आलं, परंतु त्याचं कथेमध्ये रूपांतर बहुतेक लेखकांनी सुद्धा केलं, परंतु अनेक लोकांना फक्त अनुभव लिहिण्यात त्यांनी समाधान मानलं. तर तसं न करता आपण थोडासा कथा प्रकार पण समजून घ्यावा की फक्त आपल्याला आलेला अनुभव म्हणजे कथा नसते, तर कथेचा जो एक साचा असतो, जो मी नेहमी कार्यशाळांमध्ये सांगत असतो आणि माझ्याकडे त्याचे मुद्दे पण लिहिलेले आहेत, तर भविष्यामध्ये आपण ते पाहायला हरकत नाही. या स्पर्धेचं परीक्षण करत असताना एक विशेष जाणवलेली गोष्ट म्हणजे की बहुतेक लोकांनी बहीण भावांचे प्रसंग लिहित असताना सुरुवातीला बहीण भावांचं छान वर्णन केलेलं आहे किंवा आई वडील नसताना बहिणीने भावाचा सांभाळ केलेला आहे आणि नंतर भाऊ चांगला नोकरीला वगैरे लागलेला आहे आणि त्यानंतर तो बहिणीकडे लक्ष देत नाही, म्हणजे त्याच्या पत्नीचं ऐकतो किंवा परदेशात निघून जातो आणि मग शेवटी कुठेतरी त्याचा अपघात होतो, त्याला कुठेतरी किडनीची गरज पडते, त्याला हृदय प्रत्यारोपणाची गरज पडते. या विषयाला बरेच जणांनी हात घातलेला आहे, अनेक जणांनी सुंदर पण लिहिलेलं आहे आणि काही जणांना मात्र ते ओढून ताणून थोडंसं आणावं लागलं असंही दिसलेलं आहे. तर त्याही पलीकडे जाऊन थोडं वेगळं लिहिणं मला अपेक्षित होतं. बहीण भावांचं नातं खूप हळवं असतं, खूप सुंदर असतं, प्रेम असते, आपुलकी असते आणि घरात सुद्धा खूप नानाविध असे प्रसंग घडतात. काही धक्कादायक असतात, काही अतिशय हलके फुलके असतात, सुंदर असतात. अशाही कथा लिहिण्याचा प्रयत्न खरं अपेक्षित होता, परंतु अगदी मोजक्या काही लेखकांनी तो तसा केलेलाही आहे आणि त्यांना चांगले गुणसुद्धा मिळालेले आहेत. परंतु हा वेगळा विषय असताना सुद्धा आपण सर्वांनी खूप छान लिहिलेला आहे. भविष्यातही असाच प्रयत्न करत राहावा. स्पर्धेच्या नियमाप्रमाणे कोणाला तरी चांगले ठरतात त्यांना बक्षिसे द्यावीच लागतात आणि म्हणून 10 इथे स्पर्धकांची निवड बक्षीसपात्र म्हणून करण्यात आलेली आहे. त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. मनस्पर्शी साहित्याच्या समूहाच्या वतीने सुद्धा मी सुद्धा प्रशासक समितीचा एक सदस्य असल्यामुळे, मार्गदर्शक असल्यामुळे आणि आपल्या सर्वांच्या सोबत नेहमी असल्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. ज्यांना बक्षीस मिळालेलं नाही त्यांचंही खूप अभिनंदन करतो की आपण चांगला प्रयत्न केला. प्रत्येकाने जवळपास 1000 शब्दांची कथा लिहिलेली होती आणि अशी गोष्ट मला पहिल्यांदाच इतक्या वर्षामध्ये सापडली. आता फक्त मी सर्व बंधू भगिनींना, लेखक बंधू भगिनींना सांगू इच्छितो की इथून पुढे कथा लिहिताना अधिकाधिक कथेचा साचा समजून घ्यावा आणि कथेच्या साच्यामध्ये कथा लिहिण्याचा प्रयत्न करावा. सुरुवात कशी चटकदार असावी, मधले संवाद आणि पात्र हलकी फुलकी असावीत, भाषाशैली अचूक असावी, शुद्ध लेखन तिथे चांगलं असावं आणि कथेचा शेवट आहे तो एक नाट्यमय असावा, धक्कादायक असावा की हे असं झालंच कसं, असंही होऊ शकतं. थोडंसं काहीतरी सरप्राईज त्या कथेमध्ये असायला पाहिजे. फक्त असा सरळसोट अनुभव लिहून उपयोग नाही. तर या सर्व गोष्टी आपण भविष्यामध्ये नक्कीच अंगीकाराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला अनेकदा मनस्पर्शी साहित्य समूहाच्या कविता, कथा, गझल स्पर्धांचं मी परीक्षण केलेलं आहे आणि पुन्हा एकदा तो विश्वास प्रशासक समितीने माझ्यावर दाखवलेला आहे, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. अशी संधी आपण मला वारंवार देत चला. खरं तर माझं शेड्यूल खूप व्यस्त असतं आणि यावेळी तर भयंकर व्यस्त होतं, त्यामुळे मला थोडासा विलंब झाला हे परीक्षण देताना. मध्येच मलेशियाला मी 10 दिवस गेलो, त्याच्या अगोदर तयारीसाठी मला काही वेळ लागला. नंतर आल्यानंतर ही कॉलेजच्या परीक्षा वगैरे चालू होत्या, त्यामुळे हे परीक्षण थोडंसं लांबलं. काही कथा निम्म्यापेक्षा जास्त मी आधीच वाचून ठेवल्या होत्या. आत्ता आल्यानंतर पुन्हा ते परत काम मला सुरू करावं लागलं आणि यामध्ये आणखी थोडा वेळ गेला. तर भविष्यात मी थोडं लवकरात लवकर परीक्षण निकाल देण्याचा प्रयत्न करेन, त्याची मला जाणीव आहे, म्हणून त्याबाबतही दिलगिरी व्यक्त करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद.